ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. दहीहंडी उत्सव काही दिवसांवर येऊन ठेपला आहे. या उत्सवात उंचच उंच थर लावण्याची गोविंदा पथकांकडून तयारी सुरू आहे. ठाणे शहराला दहीहंडी उत्सवाची नगरी म्हणून ओळखलं जातं. या शहरात दहीहंडी निमित्ताने लाखो रुपयांची बक्षिसं लावण्यात येतात. त्यामुळे मुंबई आणि आसपासच्या शहरातील पथकं ठाण्यात दहीहंडी फोडण्यासाठी येतात. उंच थरावरून पडून गोविंदा जायबंदी किंवा मृत्युमुखी पडतात. त्यांच्या कुटुंबियांना अनेकदा मदत मिळत नाही. या पार्श्वभूमीवर राज्य शासनाने गोविंदांसाठी विमा योजना लागू केली आहे. मात्र त्यातील किचकट अटींवर बोट ठेवत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे ठाणे जिल्हाप्रमुख केदार दिघे यांनी रस्त्यावर उतरून आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. अटी लादणं म्हणजे सणाच्या आनंदावर विरजण टाकण्यासारखं आहे. या अर्जामध्ये दोन वेळेस मंडळाचं नाव, दोन मोबाईल नंबर, दोन ईमेल ID मागण्याचा अर्थ काय? हे फक्त गोंधळ निर्माण करणारं आहे, असं केदार दिघे यांनी म्हटलं आहे. प्रत्येक फील्डवर स्टार मार्क ठेवून जबरदस्तीने सर्व माहिती भरण्यास भाग पाडलं जात आहे. एखाद्या माहितीचा अभाव असल्यास फॉर्म नाकारला जाणार का? मग गरीब आणि ग्रामीण भागातील पथकांचं काय, असा प्रश्न श्री केदार दिघे यांनी उपस्थित केला आहे. यासाठी एक खिडकी योजना चालू करावी, सोपी प्रक्रिया करावी, अन्यथा शिवसेना रस्त्यावर उतरून आंदोलन करेल, असा इशारा केदार दिघे यांनी दिला आहे.
अजून एक गोष्ट आपल्या सर्वांच्या माध्यमातून सांगतो. आपण जर का बघितलं असेल तर असोसिएशन आणि सरकार यांनी जो विमा उतरवण्याची गोष्ट केलेली, मी आज सगळीकडे एक प्रेस नोट देऊन सगळ्यांना जाहीर केलेलं आहे आणि आव्हान केलेलं आहे की त्याच्यामध्ये खूप काही गडबड आहे. त्याच्यामध्ये डबल डबल वेळेला सगळ्या गोष्टी मॅन्डेटरी दिलेल्या आहेत. जिकडे या गोविंदा पथकांना जर का इन्शुरन्स घ्यायचा असेल तर त्यांना सगळ्या गोष्टी लिहाव्या लागतात आणि जर का एखादी गोष्ट त्यांच्याकडे नसेल किंवा ती माहिती नसेल तर त्यांना बाद केलं जातं. माझी विनंती आहे की गोविंदा पथकांनी देखील ह्याच्या बाबतीत सरकारला आणि त्या असोसिएशनला कुठेतरी जाऊन आव्हानात्मक एक अहवाल देणं गरजेचं आहे. कारण की जर का ग्रामीण भागातले जर का आपण गोविंदा पथक बघाल किंवा या शहरामधले देखील अनेक गोविंदा पथक बघाल, ज्यांच्याकडे कुठची माहिती जर का कमी असेल तर त्यांना विमा मिळणार नाही. अशा चुकीच्या पद्धतीच्या गोष्टी या असोसिएशननी करू नये. हा सरकारचा पैसा जो असोसिएशनकडे येतोय तो ह्या प्रत्येक गोविंदा पथकाकडे पर्यंत जावा अशी एक इच्छा आहे.
महानगरपालिकेच्या ठेकेदारांनी पालिका अधिकाऱ्यांना हाताशी धरून ठाण्यातील नाल्यांच्या गाळाची सफाई करण्याऐवजी ठाणेकरांच्या खिशाची सफाई केल्याचा आरोप काँग्रेस पक्षाकडून करण्यात आला आहे. शहरातील अनेक भागातील नाल्यांमधून काढण्यात आलेला गाळ अजूनही नाल्यांच्या काठावर ठेवण्यात आल्याचं चित्र समोर आलं असून पालिकेच्या या कारभाराबाबत काँग्रेसने संताप व्यक्त केला आहे. कापूरबावडी येथील नाल्याच्या काठावरील गाळ 2 महिन्यांपासून उचलण्यात आला नसल्याने परिसरात दुर्गंधी, डेंग्यू, मलेरियासारखे रुग्ण आढळून येत असल्याचं काँग्रेस पक्षाच्या वतीने सांगण्यात आलेलं आहे. कापूरबावडी नाका येथे असलेल्या स्लम वसाहतीत जाणारा मोठा नाला आहे. पावसाळ्यात हा नाला तुडुंब भरत वाहत असतो. पावसाळ्यापूर्वी ठाणे महानगरपालिकेने नेमून दिलेल्या ठेकेदाराने नाल्यातून गाळ काढून काठावर ठेवला आहे. या ठिकाणी 10 फुटाहून अधिक उंच, 30 फुटाहून अधिक रुंदीचा डोंगर गाळाचा तयार झाला आहे. त्यामुळे या संदर्भात लवकरात लवकर कारवाई करावी, अन्यथा आंदोलन केलं जाईल असा इशारा काँग्रेसचे प्रवक्ते राहुल पिंगळे यांनी दिला आहे.
आम्ही सातत्याने सांगतोय की नाले सफाई योग्य पद्धतीने होत नाहीये. नाले सफाईतल्या ज्या अटी शर्ती आहेत त्या अटी शर्तींचं पालन होत नाहीये. नाल्यातनं काढलेल्या गाळाचे ठिकठिकाणी डोंगर उभे करून ठेवलेले आहेत, परंतु प्रशासन याला गांभीर्याने घेत नाहीये. 2 ते 2.5 महिन्यापूर्वी आम्ही काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून जे प्रभाग समितीनिहाय पाहणी दौरे केलेले होते त्यावेळी आम्ही इथे आलेलो होतो आणि इथे भल्या मोठ्या गाळाचा ढीग या ठिकाणी होता. त्याला 2 महिने उलटून गेलेले आहेत, परंतु तो ढीग उचलला गेला नाही. इकडच्या लोकल नागरिकांचे मेसेज मला या ठिकाणी मोबाईलवरती आले की प्रचंड मच्छरचा प्रादुर्भाव, प्रचंड दुर्गंधीचा प्रादुर्भाव होतोय, गणेशोत्सव जवळ आलेले आहेत. या ठिकाणी हा जो गाळ काढलेला आहे तो गाळ उचलला गेला पाहिजे. तुम्ही सांगा, खरं तर अटी शर्तींमध्ये एक 48 तासामध्ये त्यातलं पाणी निथळल्यानंतर हा उचलला गेला पाहिजे, परंतु जवळजवळ यांचं असं म्हणणं आहे की 2.5 ते 3 महिने, आम्ही आलेलो तेव्हा त्याला 2 महिने झालेले आणि गाळ काढून त्याला एक 15-20 दिवस झालेले होते, तेव्हापासून हा गाळ या ठिकाणी पडलेला आहे. कुठेतरी ठाणे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांचं आणि ही जी संस्था नालेसफाई करते त्यांचा कुठेतरी साटेलोट आहे, त्यामुळे यांच्यावरती कुठल्याही प्रकारची ठोस कारवाई किंवा दंडात्मक कारवाई या ठिकाणी होत नाही आणि घनकचरा विभागाचे अधिकारी यांना सातत्याने पाठीशी घालतायत, हे पुन्हा एकदा या इथल्या या गाळ्याच्या ढिगाऱ्यावरून निदर्शनास येत आहे.
ठाणे नगरीचे माजी महापौर हरिश्चंद्र श्रीपत पाटील साहेबांना वाढदिवसानिमित्त तमाम कार्यकर्त्यांच्या, मित्रांच्या आणि हितचिंतकांच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पुनश्च एकदा ठाणे नगरीचे कर्तृत्ववान माजी महापौर माननीय श्री HS Patil साहेबांना वाढदिवसानिमित्त तमाम कार्यकर्त्यांच्या वतीने वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
CP Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in 10th standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, CP Goenka is the intelligent choice.
सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सध्या डासांमार्फत पसरणाऱ्या डेंग्यू या आजाराचा प्रसार रोखण्यासाठी प्रत्येकाने पुढीलप्रमाणे कार्यवाही करावी. डेंग्यू आजार एडिस इजिप्ती हा डास चावल्याने होतो. या डासांची पैदास साचलेल्या किंवा साचवलेल्या स्वच्छ पाण्यामध्ये होते. 8 दिवसांपेक्षा जास्त दिवस पाणी उघडे व साचून राहिल्यास त्यात डास अंडी घालतात. अंड्यांच्या अळ्या तयार होऊन पुढे डास तयार होतात. यासाठी आपल्या घरातील पाणीसाठे, उदाहरणार्थ बॅरल्स, पिंपे, टाक्या, हौद, रांजणे इत्यादी दर आठवड्याला रिकामे करून घासून पुसून कोरडे करून पुन्हा भरावे. एक दिवस कोरडा दिवस म्हणून पाळावा. पाणीसाठ्यांना घट्ट झाकणे बसवावीत किंवा जुनी साडी, चादर, धोतर यांनी बांधून झाकून ठेवावीत, म्हणजे डास त्यात जाऊन अंडी घालणार नाहीत. घराच्या गच्चीवर, आजूबाजूला, अंगणात कोठेही पाणी साचू देऊ नये. भंगार सामान उघड्यावर टाकू नये. उदाहरणार्थ टायर्स, प्लास्टिक सामान, कुंड्या, टाकाऊ वस्तू इत्यादी. अशा सामानात पावसाचे पाणी साठून त्यात डेंग्यूच्या डासांची पैदास होते. घरातील कूलर्स, फ्रीजच्या पाठीमागील ट्रे हे देखील वेळोवेळी कोरडे करावेत. लक्षात ठेवा, नुसत्या फवारणीने डास घनता कमी होत नाही, तर त्यासाठी डास पैदास ठिकाणे नष्ट करणे ही आपल्या सर्वांची जबाबदारी आहे. कोणताही ताप अंगावर न काढता जवळच्या शासकीय रुग्णालयात मोफत औषधोपचार घ्या. अशा प्रकारे नागरिकांनी सहकार्य केल्यास डेंग्यूचा प्रसार रोखणे सहज शक्य आहे.
नाकती यांच्या संकल्पनेतून श्री स्वामी समर्थ संस्कार साधना केंद्र ठाणे, बालक पालक संस्कार वर्ग, अभिनय कट्टा यांच्या संयुक्त विद्यमाने आजच्या आपला बाप्पा आपणच करूया या मोफत इको फ्रेंडली शाडूच्या मूर्ती बनवण्याच्या कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. नौपाडा परिसरातील बच्चे कंपनीची आपल्या संपूर्ण कुटुंबियांसहित हाऊसफुल गर्दी यावेळेस झाली होती. आपला स्वतःचा बाप्पा स्वतः बनवताना एक वेगळा आनंद, उत्साह प्रत्येक मुलाच्या चेहऱ्यावर यावेळेस दिसून येत होता. जसजशी बाप्पाची मूर्ती घडत होती तसतसा चेहऱ्यावरचा हा आनंद द्विगुणित होत असल्याचं चित्र या निमित्ताने बघायला मिळालं. संपूर्ण गणरायाची मूर्ती तयार झाल्यानंतरच्या आनंदात तर आकाशही ठेंगणे वाटावं अशा प्रकारचं वातावरण या ठिकाणी तयार झाल्याचं श्री किरण नाकती यांनी सांगितलं. आठवडाभर या संदर्भात पाठपुरावा करणारे कमर्शियल आर्टिस्ट आणि प्रशिक्षक जतीन बाविस्कर, दर्शना बाविस्कर तसंच केंद्रातील सर्व सेवेकऱ्यांच्या प्रयत्नाने ही कार्यशाळा यशस्वी झाली असं या निमित्ताने श्री किरण नाकती यांनी सांगितलं. यावेळेस माजी नगरसेवक श्री भास्कर पाटील, श्री हेमंत पवार यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. शिवसेना उपविभाग प्रमुख सचिन कांबळे यांचा वाढदिवस काल अतिशय उत्साहात साजरा करण्यात आला. श्री सचिन कांबळे यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. श्री सचिन कांबळे यांना शुभेच्छा देण्यासाठी प्रभागातील राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक क्षेत्रात काम करणारे अनेक मान्यवर उपस्थित होते. शिवसेना वागळे विभाग प्रमुख एकनाथ भोईर, माजी नगरसेवक मनोज शिंदे, माजी नगरसेवक शैलेश शिंदे, माजी नगरसेवक श्री योगेश जानकर, दशरथ यादव, गणेश टाक, परेश चाळके यांच्यासह अनेक मान्यवर यावेळेस उपस्थित होते. मरणानंतरही आपलं शरीर कोणाच्या जीवनाचं कारण ठरू शकते. डोळे, किडनी, यकृत, हृदय यासारख्या अवयवांचं दान होऊ शकतं. ही केवळ वैद्यकीय प्रक्रिया नसून ती समाजातील सर्वात मोठी मानवसेवा आहे, असे भावनिक उद्गार जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर कैलास पवार यांनी ठाण्यात काढले. राज्यभरात 3 ते 15 ऑगस्ट या कालावधीत सार्वजनिक आरोग्य विभागाच्या वतीने अवयवदान पंधरवडा म्हणून चळवळ राबवली जाते. या पार्श्वभूमीवर ठाणे जिल्हा सामान्य रुग्णालयात जनजागृतीसाठी विशेष उपक्रमांची सुरुवात झाली आहे. यावेळेस रुग्णालयातील वैद्यकीय अधिकारी, नर्सिंग स्टाफ, स्वयंसेवी संस्था, महाविद्यालयीन विद्यार्थी, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अवयवदानामध्ये समाजाचा सहभाग वाढवण्याची गरज आहे. सध्या प्रतीक्षा यादीत हजारो रुग्ण आहेत. त्यांच्या प्रत्येक अवयवाचं मूल्य अमूल्य आहे, असं देखील डॉक्टर कैलास पवार यांनी यावेळेस सांगितलं. अवयवदान ही वैयक्तिक जबाबदारी असून ती सामूहिक चळवळ बनली पाहिजे. समाजासाठी, मानवतेसाठी, कुणा एका अनोळखी रुग्णाच्या जीवनासाठी हे पाऊल उचलाच आणि एक सामाजिक कर्तव्य म्हणून अवयवदान करण्याचा फॉर्म भरा, असं आवाहन देखील यावेळेस करण्यात आलं. तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या. ठाणे वर्तमानमधून आम्ही ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवण्याचा प्रयत्न करतोय. अर्थातच आपल्या सहकार्याची गरज आहे, तेव्हा आमच्याशी जरूर संपर्क साधा. आमचा पत्ता आहे दादोजी कोंडदेव स्टेडियम, शॉप नंबर 16, खाटन रोड, ठाणे पश्चिम. दूरध्वनी क्रमांक 9820939420. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.